राजेंद्र अण्णांना पाठिंबा का दिला याच्या पाठीमागचं कारण इंजिनियर महेश पाटील यांनी सांगितलं. मागील 3 पिढ्यांपासून काँग्रेस पक्षाशी एकनिष्ठ असलेल्या पाटील घराण्यातील उच्च शिक्षित इंजिनियर महेश पाटील यांनी आज राजेंद्र अण्णा देशमुख यांना पाठिंबा जाहीर केला आहे. महेश पाटील यांनी राजेंद्र अण्णांना का पाठिंबा दिला याबाबत आम्ही इंजिनियर महेश पाटील यांच्याशी संवाद साधला. त्यावेळी त्यांनी राजेंद्र अण्णांना पाठिंबा देणं किती गरजेचं आहे हे अगदी सोप्या भाषेमध्ये समजावून सांगितलं.
मतदारसंघामध्ये का नाही, म्हणजे खानापूर, आटपाडी, विसापूर सर्कल या भागामध्ये काय बॅलन्स किंवा समतोल साधला गेला पाहिजे. कुठल्या बाबतीमध्ये, निधीमध्ये असेल किंवा विकासामध्ये असेल आणि त्याचबरोबर संधीमध्ये पण असेल. म्हणजे साधारण आज या क्षणाला अनेक वर्ष आटपाडी तालुक्याला आमदारसाठी विधानसभेसाठी संधीच नाही मिळालेली. मग आपल्याला काय म्हणायचं आहे, माझे संबंध सगळ्या उमेदवाराशी खरंच चांगले आहेत, तर मला एक बॅलन्स, एज्युकेटेड वोटर म्हणून जर आपण बघितलं तर एक साधारण बॅलन्स साधला गेला पाहिजे, एक समतोल साधला गेला पाहिजे मतदारसंघामध्ये आणि संधी मिळण्याच्या बाबतीत. आणि त्यासाठी अनेक वेगवेगळ्या संधी तयार होत असतात, मग रोजगाराच्या असतील, विकासाच्या असतील किंवा मग काही डेव्हलपमेंट प्रोसेस असतात. त्यामध्ये कधी कधी काय होतंय, आटपाडीला झुकतं माप दिलं जातं आहे, मग विट्याला जरा थोडंसं जास्त ओझं माप दिलं जातं आहे आणि मग डिझाईन करत असताना कोणतेही प्रोजेक्ट आटपाडीसाठी थोडे स्मॉल स्केलला डिझाईन केले जातात, विट्याला थोडे बिग स्केलला डिझाईन केले जातात. करण्याबद्दल काय नाही, लोकसंख्येच्या नुसार त्या डिझाईन्स असतात, केल्याही पाहिजेत. पण आपण काय केलं पाहिजे, एज्युकेटेड वोटर म्हणून काय हा बॅलन्स साधण्याचा प्रयत्न केला पाहिजे. म्हणजे सगळ्या बाबतीत अगदी प्रत्येक गावामध्ये शुद्ध पाणी मिळालं पाहिजे. आटपाडी शहरामध्ये स्वच्छता असली, आता तुम्ही काही वर्ष, कितीतरी वर्ष तुम्ही बघू शकताय रस्त्याची अवस्था कशी आहे, स्वच्छतेच्या बाबतीत कसं आहे. आपली गावं आता रस्ते बिस्ते जोडले गेलेले आहेत, पण इतर सुखसुविधा तिथं कमी पडत होत्या. मग हा बॅलन्स का साधला जात नाही? कारण हेच आहे की एकाच ठिकाणी मग ते वेगवेगळे लोक असतील, त्याच लोकेशनला, त्याच मतदारसंघामध्ये, एकाच तालुक्यामध्ये पद गेल्यामुळं काय होतंय, जरी त्यांची काम करण्याची इच्छा असली आटपाडीमध्ये तर अनेक लिमिटेशन्स येतात. मग मला असं वाटतं की एकदा आटपाडीला संधी, एकदा विट्याला संधी, एकदा खानापूरला संधी, एकदा विसापूरला संधी, असं काहीतरी एक सर्कल तयार झालं पाहिजे. आणि असं मला वाटत होतं, मी विचार करत होतो की बाबा ह्या बाबतीत कोण करू शकतंय, कोण असं करू शकतं. मग संबंधित काही जे संबंधित उमेदवार आहेत, काही लोक भेटायला येत होते, त्यांना मी हेच प्रश्न विचारत होतो की आटपाडीसाठी किंवा खानापूरसाठी किंवा विट्यासाठी किंवा विसापूरसाठी आपल्याला बॅलन्स कसा साधता येऊ शकतो.
सगळ्या बाबतीत, तर त्यांच्याकडनं काही समाधानकारक उत्तर मिळत होती. जास्तीत जास्त मी त्यांना जे मला पाहिजे होतं त्या गोष्टी मी विचारत होतो की तुम्ही हे विकास कामं करत असताना मग तुम्ही काम करताय ठीक आहे, पण संधी देताना मग आटपाडीला झुकतं माप का? आटपाडीचा एखादा आमदार झाला तर काय वाईट वाटण्यासारखं काय आहे? या बाबतीत विचारताना माझे अनेक एक 20-25 क्वेश्चन्स होते, त्यांना काही लोकांनी समाधानकारक उत्तरं दिली सुद्धा, पण काही लोकांनी तेवढी समाधानकारक उत्तर दिली नाहीत. मग मी विचार केला की चला स्थानिक प्रश्न मला मांडायचे आहेत, मी माझ्या वेगवेगळ्या माध्यमातून सोशल मीडियाच्या माध्यमातून स्थानिक प्रश्न मांडत असतो, तेव्हा मला इथल्या लेवलला स्थानिक प्रश्न मला उचलून धरायला किंवा मला बॅकअप द्यायला किंवा माझ्याबरोबर यायला किंवा माझ्या विचारांबरोबर पुढे यायला कोण सपोर्ट करू शकतं? आता ज्याचे त्याचे वैचारिक विचार वेगळे आहेत, पण मला वाटलं की चला राजेंद्र अण्णा देशमुख असतील किंवा अमरसिंह बापू असतील यांच्या माध्यमातून ती लोकं काही भेटायला येतो त्यांना विचारत होतो, त्यांच्या माध्यमातून आपल्याला काही करता येतंय का? माध्यमातून म्हणण्यापेक्षा त्यांच्याबरोबर त्यांना बरोबर घेऊन मी त्यांच्याबरोबर राहून काही करता येतंय का असं मला वाटल्यामुळं मी त्यांना पाठिंबा जाहीर केला होता. सगळेच उमेदवार बरं का खरंच दमदार आहेत, खरंच चांगले आहेत, त्यांच्या त्यांच्या लेवलला त्यांचं काम चांगलं आहे. मला या उमेदवाराबद्दल वेगळं काय आहे, फक्त मला त्यांच्यातलं एक जाणवलं की मला काहीतरी वेगळं करायचं आहे. मी ॲज अ म्हणजे इंजिनियर किंवा मी महेश पाटील म्हणून आटपाडीचा एक नागरिक आहे किंवा मतदारसंघातला एक नागरिक आहे, मला काहीतरी शहरासाठी चांगलं करायचं आहे आणि त्या चांगलं करण्यासाठी तुम्ही माझ्याबरोबर राहणार का, हा जेव्हा मी त्यांना प्रश्न विचारला तेव्हा त्यांनी सांगितलं की गट तट पाटील देशमुख असल्या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून जर आपल्या शहरासाठी काहीतरी चांगलं होत असेल, तो कोणत्या गटाचा असो कोणत्या घराण्यातला असो, त्या सर्व गोष्टी विसरून आम्ही तुमच्याबरोबर येऊ असं त्यांनी आश्वासन दिलं. आणि तीच गोष्ट मला थोडी बरी वाटली. आपल्या चांगल्यासाठी आपण सर्वांनी विसरलं पाहिजे, जातीभेद सुद्धा विसरले पाहिजेत शहराच्या विकासासाठी. ते म्हणले आपण अशा गोष्टींसाठी आम्ही काही गोष्टीमध्ये बदल करायला तयार आहे, आपण सर्वजण बदल करूया, सर्वजण चांगलं काही करण्याचा प्रयत्न करूया. हाच गुण मला त्यांच्यातला थोडासा बरा वाटला आणि म्हणून मी त्यांना पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला.